नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. व्हिडिओ बनवण्याचं कारण की मला बऱ्याच वेळा विचारलं होते की तू यूट्यूब कशा प्रकारे चालू केलीस किंवा कोणकोणते व्हिडिओ घालत होतीस आणि यूट्यूबकडे कशा प्रकारे वळलीस हे सुद्धा विचारलं होतं. म्हणजे का यूट्यूब चालू केलंस हे विचारलं होतं, त्याबद्दल आज सांगणार आहे मी. आणि तुम्ही जर यूट्यूब चालू करताय म्हणजे तुम्हाला जर चॅनल चालू करायचं असेल तर हा माझा व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला जर आता आम्हा स्त्रियांचं कसं असतं, घरात असतो, आता घरी आमची घरातली जे कामं असतात ती करत असतो, पण त्याच्या व्यतिरिक्त आपण मनात एक वाटत असतं की आपण नाही काय करत नाही, त्यामुळे आम्हाला काहीतरी करायला पाहिजे, असं बऱ्याच सगळ्याच महिलांना वाटत असतं. त्यामुळे मी सांगत आहे की जर तुम्हाला यूट्यूब चालू करायचं असेल तर तुम्ही कोणत्या टॉपिकवरती किंवा कशा प्रकारे चालू करू शकता ते मी सांगणार आहे पुढे. अगोदर मी यूट्यूब का चालू केलं ते मी सांगते, कारण मला यूट्यूबबद्दल काहीही माहिती नव्हती. मी जस्ट माझ्या मुलीचे डान्स वगैरे अगोदर असं व्हॉट्सअपला स्टेटसला वगैरे टाकत होती. बऱ्याच वेळा मला सजेस्ट केलं की तू इंस्टाला किंवा व्हॉट्सअपला याला यूट्यूबला शेअर कर की तुझे व्हिडिओ वगैरे म्हणून. मी बऱ्याच वेळा माझ्या मुलीचे असं फक्त मला माहीत नव्हतं की याच्यामधून पैसेही कमवता येतात किंवा याला किती वॉच टाईम असतो किंवा किती सबस्क्राईब पाहिजे हे काहीही माहिती नव्हतं. मी सहज मिस्टरांना म्हटले की मला असं यूट्यूब चालू करायचं आहे, पण त्यांनी म्हटलं काय करणार यूट्यूब चालू करून, तर असू दे म्हटलं चालू करून तरी द्या, बघूया पुढे काय करायचं. मग त्यानंतर त्यांनी मला यूट्यूब चालू करून दिलं. पण बरेच दिवस असं काय होत होतं, डेली व्हिडिओ टाकायचे असतात ते आम्हाला माहीत नव्हतं, त्यांचा काय वॉच टाईम असतो किंवा त्या किती त्याचे भरपूर असे नियम आहेत की यूट्यूबला इतक्या टायमात तुम्ही इतकी व्हिडिओ एवढं तुमचं वॉच टाईम झालं पाहिजे, त्यातले आम्हाला काहीही माहिती नव्हतं. मला तरी काहीच माहिती नव्हतं. जस्ट यूट्यूब चालू केलं, त्याच्यामुळे आम्हाला किती अर्निंग मिळतंय किंवा काय कशा काहीही माहिती नव्हतं. या अगोदर कधी कुणाचा व्हिडिओसुद्धा बघितला नव्हता की तुम्ही यूट्यूब चालू केल्यानंतर काय करू शकता, कुठलं टॉपिक घेऊ शकता किंवा कंटेंट काय, काहीही माहिती नव्हतं. जस्ट यूट्यूब चालू केलं, अपलोड करत होते व्हिडिओ. आणि मला तरी कसं होत होतं, जस्ट काय समोर दिसलं मी व्हिडिओ करत होते, अपलोड करत होते. कुठला कंटेंट ठेवायचा, काय असतं, हॅशटॅग काय लावायचं, त्याला काहीही माहिती नव्हतं. पण मी माझ्या मुलाचे छोटा असताना तो फोटोशूट करत होतो, म्हणजे फोटोशूटच्या थोडे व्हिडिओ मी अपलोड करत होते. मुली डान्स करत होती, मुलीचे डान्ससुद्धा मी व्हिडिओ अपलोड करत होते. परत त्यानंतर मी किचनमधले काय स्वयंपाक थोडा काय बनवला ते मी सुरू केलं. म्हणजे जसे थोड्या प्रमाणात स्टार्टिंगला मला यूज येत होते त्या प्रकारे मी व्हिडिओ अपलोड करत होते. पण त्यानंतर काय झालं, मला थोड्या दिवसांनी म्हणजे 100 काहीतरी सबस्क्रायबर पुढे पूर्ण झाल्यानंतर ईमेल आला की युजर ID बनवायचं असं काय. मग आणि अगोदर यूट्यूबमधलं काहीही माहीत नसतं. जर आपण यूट्यूबवरती काम करत असलो तरच समजतं की आपल्याला पुढे काय करायचं आहे. ईमेलद्वारे त्यांनी आम्हाला म्हणजे यूट्यूबद्वारे ईमेल येतो की तुम्ही आता हे प्रोसेस करायला पाहिजे, तुमचे म्हणजे पूर्ण सांगितलं जातं ते. तुम्ही हळूहळू जर तुमचे सबस्क्राईब वाढत असेल, तुमचा वॉच टाईम वाढत असेल तर म्हणजे 100 सबस्क्राईब खूप लवकर झाले म्हणजे, पण त्याच्यानंतर बऱ्याच दिवस म्हणजे व्हिडिओ व्हायरल होत नव्हते, थोडेसे व्ह्यूज आहे ते परत हे व्हायचं. मी स्वयंपाकचे जे किचनचे व्हिडिओ होत होते ते पण टाकत होते. म्हणजे मला माहीत नव्हतं की त्याच्यामध्ये कोणता एक कंटेंट घ्यायचा, असे व्हिडिओ बनवायचं, काही माहीत नव्हतं. आणि बऱ्याच जणांचे व्हिडिओ बघितले होते तेव्हा पूर्ण सगळं मिक्स दाखवत होते, त्यामुळे समजत नव्हतं की मी कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवू. आणि या अगोदर मला माहीतच नव्हतं की मी हा टॉपिक घेतला तर हा कंटिन्यू करायचा, काहीही माहीत नव्हतं. जस्ट यूट्यूब चालू केलं, व्हिडिओ अपलोड करत होते. पण तुम्ही जर तुम्हाला यूट्यूब चालू करायचं असेल तर तुम्ही अजिबात असं करू नका. मी जी चूक केली आहे ती अजिबात करू नका, कारण मिक्स कंटेंटसुद्धा भरपूर जण अपलोड करतात, पण माहीत नाही त्यांना काय होतं आहे, व्हिडिओ व्हायरल तरी होतात, आपले वॉच टाईम काय होते तर होतं, पण सबस्क्राईब मात्र खूप वाढलेले सुद्धा सबस्क्रायबर कमी होतात. आता माझे बरेच सबस्क्रायबर जास्त होते, मी जसजसे वेगवेगळे कंटेंट अपलोड करत होते तसतसे सबस्क्राईबसुद्धा बरेच कमी होत होते. मला माहीत होतं की तर आता सपोज 100 जर सबस्क्राईब आहेत माझे, तर 2 दिवसात मी दुसरा जर कंटेंट व्हिडिओ अपलोड केला तर लगेच माझी 5 तरी दुसऱ्या व्हिडिओला 5 लगेच सबस्क्रायबर कमी होत होते. आणि 100 व्हिडिओला सॉरी 100 सबस्क्रायबरला 5 सबस्क्रायबर कमी झाले तर छोट्या यूट्यूबरला हे तो खूप डिफिकल्ट आहे. मोठ्या यूट्यूबर असतात त्यांना चालतंय, त्यांना किती लाखांना असतात त्यांचे, मिलियनना असतात किंवा 50,000 1 लाख असतात, त्यांच्यासाठी 1-2 सबस्क्रायबर कमी झाला तर काही फरक पडत नाही. पण छोट्या यूट्यूबरना जर सबस्क्रायबर कमी होत गेले तर प्रॉब्लेम येतो आणि थोडं वाईटसुद्धा वाटतं त्या गोष्टीचं. आणि माझ्या बाबतीत तेच होत होतं. काय होत होतं, मी मध्यंतरी तर जसे मला जमतात तसे स्टोरी टाकत होती, म्हणजे मला कसं कम्फर्टेबल वाटत होतं करायला ते मी करत होते. शिलाईचे तर व्हिडिओ मी या अगोदर कधी करतच नव्हते, कारण मला माहीत नव्हतं की शिलाईसुद्धा केल्यानंतर असे व्ह्यूज येतात किंवा व्हिडिओ वॉच टाईम अशा प्रकारे होऊ शकतो. तर मी माझा चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, माझा चॅनल मॉनिटाईज हा माझ्या शिलाईच्या व्हिडिओमुळे झालेला आहे. त्यामुळे मला त्यानंतर समजून आलं की नाही, मला आता हा शिलाईचा व्हिडिओ मला कंटिन्यू करायचा आहे. आणि मी मध्यंतरी मला वाटलं होतं की काहीतर 400 सबस्क्रायबर होते फक्त, तेव्हा वाटलं होतं की नाही, मी हे म्हणजे हा मी चॅनल क्लोज करणार नाही, दुसऱ्यांदा परत मी चालू करणार. पण मनात एक भीती होती की आता 400 सबस्क्रायबर व्हायला मला इतके दिवस लागलेत, परत नव्याने सुरुवात करायची म्हणजे परत प्रॉब्लेम. त्यासाठी मग मी काय केलं, असू दे म्हटलं, काय कंटिन्यू व्हायचं ते होऊ दे. मग याच चॅनलला मी कंटिन्यू केलं आहे. माझ्या तुम्ही चॅनलला अगोदर जाऊन बघितलं असेल तर तुम्हाला काय वाटत असेल बघा की मिक्स कंटेंट आहे माझा, कुठलाही एक कंटेंट नाही घेतला मी. एका मला मैत्रिणीने विचारलं होतं की तू पूर्ण मिक्स कंटेंट बनवतीस कसं काय म्हणून, तर मी तिला एकच सांगू शकते की मला माहीत नव्हतं मैत्रिणी की मी असं एक कंटेंट घ्यायचं किंवा असं. मी यूट्यूब चालू केल्यानंतर मी ठरवलं होतं की माझं डेली मुलांच्या सोबतचे व्हिडिओ आणि किचनमधले व्हिडिओ अपलोड करणार, मी ठरवलं होतं. पण काय होतं तर आता समोर एक टॉपिक दिसला आहे, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवला होता, यूज आले ना त्याच्याला, तर मला वाटत होतं ह्याला या टॉपिकला यूज यायले तर मी या टॉपिकचेच व्हिडिओ बनवणार. पण तसं तुम्ही करू नका, एक काहीतरी कंटेंट घ्या. आणि एका मैत्रिणीचा मी पर्सनली एक मोठी यूट्यूबर आहे, तिचंसुद्धा मिक्स कंटेंट आहे, तिला मी मेसेज करून विचारलं होतं, म्हणजे कमेंटद्वारे विचारलं होतं की तुझं मिक्स कंटेंट आहे आणि मी सुद्धा या प्रकारेच व्हिडिओ अपलोड करते, तुझा चॅनल मॉनिटाईज झाला आहे का? तर तिनं हो हा म्हटलं तिनं मला की माझा मॉनिटाईज चॅनल झालेला आहे. मग मी पण म्हटलं हिचा मॉनिटाईज चॅनल झालेला आहे तर आपण पण सुरुवात करूया, जे का आहे समोर ते बनवायचं आणि अपलोड करायचं. मी तसंच करत आले आहे. मिक्स कंटेंटसुद्धा व्हायरल होतात, मॉनिटाईज होतं, वॉच टाईम होतं, पूर्ण काही होतं. असं काय मिक्स कंटेंटचं सुद्धा नाही चॅनल मॉनिटाईज होत नाही असं काही नसतंय. तुम्ही मिक्स कंटेंट जरी बनवला असेल तरी चॅनल मॉनिटाईज होतो. पण एक प्रॉब्लेम येतो तो म्हणजे सबस्क्रायबर ना तुमचे वाढलेले कमी होतात. जसे माझे झाले आहेत, माझे भरपूर सबस्क्रायबर कमी झालेले आहेत. मला माहीत आहे की आता सपोज बघा तुम्ही किचनचे व्हिडिओ बनवत असाल तर तुम्हाला समोरच्या व्यक्तीनं म्हणजे सबस्क्राईबनं हा हिचे किचनचे व्हिडिओ आहेत तर मी यासाठी मी किचनसाठी म्हणजे सबस्क्राईब केला असेल आणि तुम्ही लगेच शिलाईचे व्हिडिओ बनवत असाल स्टिचिंगचे, म्हणजे कुणाला इंटरेस्ट किचनमध्ये आहे तर तुम्हाला त्यांनी सबस्क्राईब करणार आणि लगेच तुम्ही जर शिलाईचे व्हिडिओ बनवत असाल मग त्या सबस्क्रायबरला काय वाटतंय, आता हिनं काल किचनचा घातलेला होता आणि आज लगेच शिलाईचा घालत आहे, तर मग ती अनसबस्क्रायबर करते.
आणि बऱ्याच वेळा माझ्याबद्दल झालेलं आहे तसं. मी माझ्या अगोदर मुलीचे डान्सचे व्हिडिओ वगैरे अपलोड करत होते तेव्हा बरेच सबस्क्रायबर वाढले होते आणि नंतर मी शिलाईचे किंवा किचनचे वगैरे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सबस्क्रायबर भरपूर असे कमी झाले आहेत. पण आत्ता बऱ्या प्रमाणात आहे, व्यवस्थित आहे. मी किचनचे व्हिडिओ पण घालते आणि स्टिचिंगचे पण व्हिडिओ घालते आणि सबस्क्रायबर 1-2 जास्त होतात, कधी कधी 1-2 कमी होतात, पण आहे चालू. आणि माझ्याबद्दल मी अजून एक सांगते तुम्हाला, जो माझा चॅनल आहे तो मी झालं 1 वर्ष 1.5 वर्ष झालं चालू केला आहे. कारण मैत्रिणी आपल्याला त्या यूट्यूबबद्दल काहीही माहीत नसतं. मी जस्ट चालू करायचं म्हणून चालू केलं होतं आणि त्या गोष्टीची माहिती अजिबात नव्हती. त्यामुळे काय होतं, व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सबस्क्रायबर काहीही हे माहीत नाही, किती वॉच टाईम भरायला पाहिजे काहीही माहीत नव्हतं. आता अगोदर काय होतं, 1000 सबस्क्रायबर आणि 4000 वॉच टाईम हा पूर्ण केल्यानंतर तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो. पण आता तसं नाही. तुमच्याकडे जर 500 सबस्क्रायबर पूर्ण असतील आणि 3000चा वॉच टाईम जर तुमचा पूर्ण असेल तर तुमचा चॅनल मॉनिटाईज होऊ शकतो. आणि 3000चा वॉच टाईम आणि 500 सबस्क्रायबर हे तुम्ही 365 दिवसात पूर्ण केले पाहिजेत. हे मला माहीत नव्हतं. माझा चॅनल जेव्हा मॉनिटाईज झाला तेव्हा समजलं. तुम्हालाही मैत्रिणी जर यूट्यूब चालू करत असतील त्यांच्यासाठी खास सांगते, तुम्हाला आता तुम्ही या जानेवारीला महिन्यामध्ये जर यूट्यूब चालू केला असेल तर पुढच्या डिसेंबरपर्यंत म्हणजे एक वर्षामध्ये 365 दिवसामध्ये तुम्ही 3000 वॉच टाईम आणि 500 सबस्क्रायबर पूर्ण केले पाहिजे तेवढ्या टाईममध्येच, तर तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो. नाहीतर तुम्ही काय होतं, 2 वर्ष मिळून 500 सबस्क्रायबर आणि 3000च्या वॉच टाईम असं होत नाही. जसजसे तुमचा आता सपोज जानेवारीपासून डिसेंबर एक वर्ष, मग जर तुमचा डिसेंबरमध्ये जरी 3000 वॉच टाईम पूर्ण झाला नसेल तर पुढचा तुम्हाला जानेवारी फेब्रुवारी जर महिना तोही त्याच्या जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यामध्ये जर तुमचा वॉच टाईम पूर्ण झाला असेल तर तुम्ही यूट्यूब काय करताय, अगोदरचे 2 महिने मायनस करताय. म्हणजे आता इथं जानेवारी फेब्रुवारी हा महिना मायनस करताय आणि मार्च ते पुढचा फेब्रुवारीपर्यंत काउंट करताय. या काउंटमध्ये तुम्हाला 3000 वॉच टाईम पूर्ण झाला पाहिजे. म्हणजे अर्थात तुम्हाला समजलं असेल की जसे जसे महिने तुमचे वाढत जातील तस तसा इकडचा सुद्धा एक एक महिना कट केला जातो. सपोज तुमचा आता मार्चमध्ये चॅनल मॉनिटाईज व्हायचा आहे, मार्चमध्ये झालेला आहे चॅनल, तर मार्चपासून पुढचे फेब्रुवारीपर्यंत काउंट केला जातो. या पिरियडमध्येच तुमचे एवढे सबस्क्रायबर झालेले आहेत, एवढे सबस्क्रायबरचं काही नाही, पण वॉच टाईम तुमचा त्या पिरियडमध्येच तेवढा वॉच टाईम पूर्ण झाला पाहिजे. 365 दिवसामध्ये तुमचा वॉच टाईम 3000चा कंप्लीट झाला पाहिजे. आता इथं कसं होतंय, तुम्ही कंटिन्यू आता तुम्ही जानेवारीपासून जर व्हिडिओ टाकत असेल, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च 3 महिने तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ टाकला असेल आणि तुमचा वॉच टाईमसुद्धा छान आला असेल आणि कंटिन्यू मधले तुम्ही 3 महिने गॅप ठेवला आहे, व्हिडिओ अजिबात अपलोड केलेला नाही, त्यानंतर तुम्ही अजून व्हिडिओ छान टाकत आहे, तुमचा वॉच टाईम येत आहे. पण काय होतं, जर तुम्हाला 365 दिवसामध्ये तुम्ही जर वॉच टाईम तुम्ही पूर्ण केला नाही तर अगोदरचे तुमचे जे वॉच टाईम होते जास्त पहिल्या 3 महिन्यात ते सुद्धा मायनस होतात त्याच्यामधनं. त्यामुळे जेवढा तुम्ही काय प्रयत्न करत असाल तर 365 दिवसामध्ये 500 सबस्क्रायबर आणि 3000 वॉच टाईम हा पूर्ण झाला पाहिजे, तरच चॅनल मॉनिटाईज होतो. आणि बऱ्याच मैत्रिणी नवीन चॅनल जर चालू करत असाल तर आजकाल मी बऱ्याच वेळा बघितलं आहे की किचनमधला जास्त म्हणजे किचनमधला चॅनल जास्त मला ग्रोथ वाटत नाही माझ्या प्रकारे तर मी सांगते. बऱ्याच मैत्रिणी असतात असेल, पण आत्ता सध्याला सांगते. आता काय झालंय, आपण किचनमधला जर व्हिडिओ लॉंग व्हिडिओ टाकत असाल, सपोज आपण एक 8 मिनिटाचा व्हिडिओ अपलोड केला आहे, 8 किंवा 9 मिनिटाचा, आता पूर्ण रेसिपी ना, आता शॉर्ट्स जास्त चालतात, तर हे पूर्ण रेसिपी तुम्ही 1 मिनिटात दाखवू शकता. त्यामुळे समोरचा माणूस काय करताय, म्हणजे आपले सबस्क्रायबर काय होतात, हा 8 मिनिटाचा व्हिडिओ बघण्यापेक्षा आम्ही 1 मिनिटामध्ये व्हिडिओ बघतो आणि फिनिश होत ते. त्यामुळे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर बऱ्याच वेळा बघितलं आहे की किचनमधले थोडंसं व्ह्यूज मला तरी कमी होतं, अदरवाईज दुसऱ्यांना मला माहीत नाही, पण माझ्या तर रेसिपी ना जास्त कमी आहेत किचनमधल्या. आणि किचन जर तुम्ही कुकिंगचा जर चॅनल ओपन करत असाल तर खर्च हा खूप आहे त्या चॅनलला, कारण नवनवीन रेसिपी ट्राय करणं, नवनवीन गोष्टी सांगणे, नवनवीन रेसिपीसाठी आपण काय वस्तू घेत असतो, त्यासाठी मी सांगते किचनचं तुम्ही व्हिडिओ कुकिंगचं जर तुम्ही चॅनल ओपन करत असाल तर थोडासा तुम्हाला खर्च, जर तुम्हाला मैत्रिणींनो यूट्यूब चालू करायचं असेल तर तुम्ही व्लॉग हा बेस्ट ऑप्शन आहे बघा. जर असं परफेक्ट कॅमेऱ्यासमोर बोलायला जमत असेल तर तुम्ही व्लॉग चॅनल चालू करू शकता. बेस्ट चॅनल व्लॉगचं म्हणू शकतो मी, कारण स्वतःचं कंटेंट असतं, ते कोणाचंही कंटेंट चोरून घेतलेलं नसतं. स्वतः आपण काय घरात करतो ते दाखवायचं असतं, आपण दिवसभरामध्ये काय केलं किंवा नवनवीन गोष्टी घरात घडत असलेल्या शेअर करायचं, ते स्वतःचं एक कंटेंट असतं. त्यामुळे बघा तुम्हाला जर वाटत असेल तर यूट्यूब चॅनल तुम्ही चालू करू शकता. आता मैत्रिणींनो आजच्या व्हिडिओमध्ये सांगण्याचं कारण की मी यूट्यूबमध्ये कसं काय जॉईन झाले. आणि माहिती आहे मला एका व्हिडिओमध्ये किती कष्ट करावे लागतात. प्रत्येक व्हिडिओला शूट केल्यानंतर एडिट, अपलोड, त्याला कंटेंट काय घालायचं, भरपूर टेन्शन होतं. त्यामुळे आहे चालू. असाच सपोर्ट करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला कोणता प्रश्न वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी नक्की सांगेन. आजचा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.